नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं आशूस किचन मराठीमध्ये मनपूर्वक स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्रीयन स्पेशल thalipith. याला भरपूरकडे भरपूर वेगवेगळे नावं आहेत. कुठं thalipith, कुठं धपाटे, कुठं कोंडाया, अजून भरपूर काही बरेच नावं आहेत. तर तुमच्याकडे काय याचं नाव आहे मला नक्की कमेंटमध्ये कळवा. चला तर बघूया आपण आज थालीपीठची रेसिपी. तर मी एक मिक्स कडधान्याचे भाजणीचं thalipith पीठ प्रीमिक्स तयार करून घेतलेलं आहे. जर तुम्हाला हे हवे असेल तर त्याची रेसिपी मला नक्की कमेंटमध्ये कळवा, मी त्याची रेसिपी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. <clears throat> जर तुमच्याकडे प्रीम था मिक्स थालीपीठची भाजणी जर तुमच्याकडे रेडी असेल तर तुम्ही कधीही कधी कुठेही दहा मिनटातल्या आत तुम्ही तुमचं जेवण असो, ब्रेकफास्ट असो किंवा मुलाचा टिफिन असो, घाई गडबडीत तुम्ही हे नक्कीच बनवून देऊ शकता तुमच्या मुलाच्या टिफिनमध्ये किंवा संध्याकाळच्या जेवणामध्ये. दह्यासोबत, ग्रीन चटणीसोबत खूप छान आणि खूप उत्तम लागतं. तर मी यासाठी दीड वाटी था थाली भाजणीचं पीठ घेतलं आहे. त्यानंतर एक वाटी त्यात गव्हाचं पीठ मिक्स केलं आहे आणि एक दोन ते दोन ते दीड चमचे मी बेसन पीठ एवढं त्यात यूज केलेलं आहे. आता आपण सुके मसाले बघूया. सुके मसाल्यांमध्ये मी टाकलं आहे एक चम्मच मिरची पावडर, एक चम्मच धना पावडर, चिमूटभर हळद, दोन चम्मच नमक, चिमूटभर हिंग, आलं लसणाची व हिरवी मिरचीची दीड चम्मच पेस्ट टाकली. त्यात भरभरून अशी कोथिंबीर यूज केली आणि मी पत्ताकोबी ग्रेट करून घेतली, ती एक वाटी एवढं भरून घेतलेली आहे. एक वाटी पत्ताकोबी ग्रेट करून त्यात टाकलेली. तुम्ही त्यात कांदाही बारीक चिरून टाकू शकतात, पण ते माझ्या मुलाला कांदा आवडत नाही म्हणून मग मी नाही टाकला आहे. तो काढून साईडला ठेवतो कांदा, मम्मी कांदा कशाला टाकलास म्हणून. सर्वात पहिले तर पाणी न घालता पूर्ण पिठाला छान मिक्स करून घ्यायचे आहे हाताच्या सहाय्याने, जेणेकरून सर्व मसाले पूर्णीकडे सर्व एकसारखे लागतील. त्यानंतर हळूहळू पाणी घालून छानसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. ना तर जास्त पातळ ना तर जास्त घट्ट असा गोळा तयार करायला आपल्याला मीडियममध्ये असा गोळा छान तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर एक कॉटनचा रुमाल ओला करून त्याला छान असं पोरपटावर ठेवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला पिठाचा एक गोळा, एक उंडा तयार करायचा आहे. आपण जेवढी चपाती लाटतो किंवा एक पराठा बनवतो त्या साईजचा एक गोळा तयार करून त्याला हाताच्या सहाय्याने छान थापून घ्यायचं आहे. एक पराठीचा आकार किंवा एखादा चपातीचा एवढा आकार आपल्याला द्यायचा आहे. त्यावर अजून दोन ते तीन बोटं तिळाचे लावून परत अजून छान थापून घ्यायचं आहे सरसरीत असं, ना कुठे जास्त जाड ना कुठे जास्त बारीक, एकसारखा पूर्ण आपल्याला thalipith छान असं थापून घ्यायचं आहे. त्यानंतर गरम तव्यावरती आपल्याला ते thalipith छान टाकून घ्यायचं आहे आणि दोघे साईडने आलटून पलटून छान शेकायचं आहे. जोपर्यंत त्याला गोल्डन ब्राऊन पर कलर येत नाही तोपर्यंत आपल्याला छान शेकत राहायचं आहे. त्यानंतर शेकल्यानंतर त्याला तूप, तेल, बटर काही तुमच्याकडे जे असेल ते लावून त्याला छान क्रिस्पी होईपर्यंत छान भाजून घ्यायचे आहे. असेच अशाच पद्धतीने सर्व पराठे गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे. हे पराठे तुम्ही तुमच्या मुलाच्या टिफिनमध्ये एकदा नक्की देऊन बघा, नक्कीच फस्त करून घरी येतील. मुलं टिफिन फिनिश करून येत नाही म्हणून तुम्ही याला दह्यासोबत, ग्रीन चटणीसोबत, मिरचीचं किंवा कैरीच्या लोणच्यासोबत नक्कीच सर्व करू शकतात. टेस्टी असं चमचमीत क्रिस्पी आपला thalipith रेडी झाला आहे. एकदा नक्की ट्राय करा, कमेंटमध्ये नक्की सांगा रेसिपी कशी झाली. नवीन रेसिपी बघण्यासाठी आशूस किचन मराठीला नक्की फॉलो करा. ओके, चला बाय, भेटूया नवीन एक नव्या रेसिपीसोबत.